हाय नमस्कार. तर आता बघा, नानांनी माझ्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी मोबाईल दिलाय. तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता बघा, आम्हाला नानांनी झेंडा पण आणलं तर बरं का, प पंधरा ऑगस्टचं मी दाखवते तुम्हाला. आणि आई करते काय माहिती बाहेर स्वयंपाक. अका असं तीन आणल्या तर तिघांना तीन, पिलूला मला आणि छोकूला असं तीन आणल्या तर. आणि हे टाय आमच्या शाळेत भेटले, माझं आणि छोकूचं. छोकू तुझं दाखव ग, इकडून इकडून नक्की. हो का, छोकूचं आणि माझं असं भेटले बघा, शाळेत मिळले उद्या घालायसाठी. आणि आता बघा नाना काय करतात बघू आपण. नाना काय करताय?
अयो काय म्हणती?
काय करताय म्हणलं?
काय नाही बाई, लेपाट शिवतोय. ठीक आहे, चालूच आहे आपलं. हा काय करते तू?
मी व्हिडिओ बनवते.
काय म्हणते? व्हिडिओ बनवती? लय भारी बनवती. बघू इकडं दाखव.
हा काय
अयो कार्तिकीने आता व्हिडिओ बनवायला घेतलंय. आता नेमकं काय काय बोलले आणि काय काय नाही कळून माहिती आपल्याला. फोन कोणाचा आला? बघितलं का, इथं अशी लेपाट शिवून ठेवली ती आणि इकडे एक शिवायला घेतलंय म्या. ह्या बघा चालूच आहे. आता एका हाताने जमणार नाही आपल्याला. हे बघा इथं असं. काय रे, कोणाचा फोन आहे? फोन कोणाचा आला? पिलो पिलो रडतोय माझं, बघितलं? पिलो इकडे कुठे रे? हा इकडं खुर्चीवर चढतोय आता, खुर्चीवर चढतोय. दरबार दे हिते हिते अशी हिते सर हिकाल्या हाताने धरायचा. तू पण दिसली पाहिजेत. व्हिडिओ कसा बनवायचा, दोघं दिसलं पाहिजे. हा तिथं चालू आहे लेपाट शिवायचं काम. बघितलं का? टाळा करीत नुसतं शिवायचं असं टाळा करीत शिवायचं. हा सुट्टी नाही. अहो पिलो माग असता माझ्या खुर्चीवर कावा बाबा, तिथं येऊन असा नुसता पाटकुळी बसतो असा. हा का हा हा असा बसतो, पाटकुळी बसतो.
उद्याच्याला मित्रांनो पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा बर का. तो दिल्या का दीदी?
मग तुमच्या आधी दिल्या, मग अजून एकदा देते.
दिल्या माझ्या आधी होय.
आमच्या सह कुटुंबा कुटुंबा करून कडून पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या वाघमारे कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्टाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणायचं आहे का नाही? कसं म्हणायचं?
मी म्हणली सहकुटुंबाचं,
सहकुटुंब होय असं म्हणले का? बर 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 बर.
सहकुटुंब म्हणजे सगळीजण.
बस वरडू नको.
नाना शिवच्यात लेपाट.
आणि मित्रांनो विषय काय लेपाट तुम्हाला सांगतो, शिवायचं चाललंय नियोजन. कोणा कोणाला लेपाटे आवडतात, कोणा कोणाला नाही आवडत. काय काय ब्लँकेट, हातरायला छत्रंज्या, किंवा तुम्हाला सांगतो काय बी असतंय ज्याच्या त्याच्या. आता जुनी लोक आहे ती काय बाय तुम्हाला सांगतो काय काय लेपाटीशिवाय झोप येत नाही. मला तर लेपाट लागतं, हातराय बी लेपाट, पांघराय बी लेपाट. मला ब्लँकेट नाही आवडत, म्हणजे घेतच नाही, कवा तरी घेतो मी. बरोबर आहे का त्याने?
मला दोन्ही पण चालतं.
दोन्ही पण चालतं.
मग
तू दिसती का? असं दिसली पाहिजे स्पष्ट.
दिसती आता.
हा आता दिसती. आणि विषय मित्रांनो आता आईकडे गेलती का?
आई गेली बाहेर मनीषा अधिकार
कुठं? कोणच्या? का का कधी गेली?
आईच्या काय माहिती. आता फोन आलता मग गेली.
हा असं आहे होय.
हम्म.
छको छको
आहे की बाहेर का गेली कोणाला?
छको बी आहे का?
हा
छको बी आहे की?
काय माहिती शकू गेली का नाही. आता मगाशी होती, आता काय माहिती.
पोरा सर मागला का पडची फिरची, तुला कळतं का काय?
पिल्या काय शिवूनच देत नाही, नुसतं मागं खुर्चीवर येऊन उभा राहतो.
सर उतर उतर. मित्रांनो हे अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो लेपाट्याचं आपलं चाललंय नियोजन. तुम्हाला सांगतो आज काय काम नव्हतं, दोन तीन दिवस झालं काम नाही काय नाही, घरीच आहे. आणि घरीच असल्यामुळे तुम्हाला सांगतो ही काय विषय, लेपाट आपली शिवून घ्यायची. ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी लेपाट शिवून घ्यायची अशी मस्तपैकी. घरी असलं तरी तुम्हाला सांगतो काय नाही काय चालूच असते आपलं. हे बघा हे अशी तुम्हाला सांगतो कापायचं, लेवल काढायची आहे का नाही दिदी?
हा
आमच्या इकडे लेपाट्याला तीनशे रुपये शिलाई आहे. तुमच्या इकडे किती शिलाई आहे ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि बरोबर का तुम्ही?
हा.
हे एकदा उभं उभं लेपाट शिवायचं म्हणलं का नाही, थोडं जरा लक्ष देऊन शिवायला लागतंय, कारण की गोळा होतं काय होतं हे असं. मग आडवं लेपाट काय, आडवं लेपाट तुम्हाला सांगतो काय नसतं, टिपा हाणायच्या त्या. आता काय काय जाग्यावर तुम्हाला सांगतो चारशे साडेचारशे रुपये साडेतीनशे रुपये शिलाई, पण आमच्याकडे पहिले होते अडीचशे रुपये, आता आम्ही तीनशे रुपये केली.
मामा ती काय माहित कुठे
आ
मामा कुठे
झेंडा दावलं का?
दावलं.
झेंडा आणल्या त्यांना. कोण आलं या
मामा आणला का? आई आली.
न्याजा इकडे जा. सरवड नको तसं.
आता आईकडे जाऊ. आई काय करते?
हा काय नाही, स्वयंपाक चालू आहे. काय
होय,
काय लावलं एवढं तोंडाला? चका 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 होतंय
काय पावडर लावली फक्त.
असं वय?
हा.
मग एवढं चका चका होते, घाम यायला आलाय तोंडावर तुझ्या. हा होय,
हम्म.
काय चाललंय तुमचं?
आमचे व्हिडिओ बनवायचं चालू आहे.
होय,
आम्हाला मोबाईल पाहिजे.
मग द्यायचं थोड्या वेळाने. हा द्यायचा.
कुठे गेलती तू?
हा
कुठे गेलती?
ते आत्या म्हणल्या पोरांना जेवायला हा नाही गेलते.
होय, मी इथंच हाका मारतो या, सांगून जायचं काम आहे ना.
फोन मला काय माहिती, फोन आला म्हणून गेलते मी.
गेलती, फोन आलता मग चालली म्हणायचं नसतं.
आता मी बाहेर, तुम्ही घरात.
दे ना.
कुठं का असाना
मला दाखव ना.
मला दाखव ना. हा तसं करते ती बाई.
खालनच दाखवते की.
बोल ना काहीतरी नियोजन सांग ना.
आता काय सांगू, उद्या पंधरा ऑगस्ट आहे.
हा, भाषण घेतलंय का तो?
अजून नाही घेतलं मी.
नाही का?
ह्या वेळेस नाही घेतलं,
नाही घेतलं
घेणार होते पण नाही घेतलं.
असं आहे.
हा.
बघू इकडे चल. बघू. दीदीचा हात अवघडला म्हणून घेतला बरं का मोबाईल. आणि हा बघा हात कसा करते बघितलं का? हा बघा कशी करते हात. हा
हात अवघडला माझा. मला मला दे तर, मला दे तर, मला द्या ना मोबाईल.
हा काय देऊ? मोबाईल तुला देऊन मी काय करू? होय रे, मोबाईल मागतोय. तर असू दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं ना. चला मित्रांनो, बाय.
बाय.